काल संध्याकाळी अचानक एक बातमी आली. बदलापूरमधल्या शाळेत चिमुरड्यांवर बलात्कार करणाऱ्या अक्षय शिंदेला कोर्टात नेत असताना त्याचं एन्काउंटर झालं. या बातमीची कुणीही वाट बघत नव्हतं बरं का, कारण हा महाराष्ट्र आहे, उत्तर प्रदेश नाही. आता असं बोलणारेही बरेच लोक आपल्याकडे आहेत. खरंच हा महाराष्ट्र आहे ज्या महाराष्ट्रात आमच्या लेकीबाळींवर बलात्कार होतात, पण आम्ही त्यावर फारसे रिॲक्ट होत नाहीत. तर आरोपींना अटक झाल्यावर कोर्टात तारीख पे तारीखचा सिलसिला सुरू झाला की आपोआप शांत होतो. कालांतराने विसरूनही जातो की असं काहीतरी घडून गेलं आहे आमच्या पोरीबाळींसोबत. पण उत्तरेत योगी बाबांनी ज्या पद्धतीनं चालत्या गाड्या पलटवणं, चेकअपला हॉस्पिटलात नेत असताना ठोकणं, हा नवा ताबडतोब न्याय अंमलात आणला आणि महाराष्ट्रात काहीही घडलं की लोक इथल्या सरकारला बोल लावायचे. हे काम यांच्याने नाही होणार, इथं योगींसारखाच माणूस पाहिजे. पण काल याच बोटचेप्या म्हणवल्या जाणाऱ्या, हिणवल्या जाणाऱ्या सरकारनं अनपेक्षित धक्का दिलाय जो खरंच सुखद होता. सगळं मान्य की akshay shinde हा काही सराईत गँगस्टर नव्हता, त्याला रिव्हॉल्व्हरचं लॉक कसं उघडायचं हे देखील माहीत नसणार. आणि गाडीत पोलिसांच्या गराड्यात बसलेल्या अक्षयने पोलिसांच्या कमरेला लटकावलेलं पिस्तूल काढून त्यांच्यावर गोळ्या झाडल्या, ज्या त्यांच्या मांडीत घुसल्या आणि मग पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ त्याच्यावर गोळ्या झाडल्या आणि त्याचा खात्माच करून टाकला. 5 आणि 7 वर्षांच्या चिमुरड्यांवर बलात्कार करणारा हा नराधम जिवंत ठेवायचाच कशाला, हा मूळ मुद्दा होता. बदलापुरात ही घटना घडली आणि समस्त विरोधी पक्षांनी शिंदे फडणवीस सरकारच्या नावानं ठणाणा करायला सुरुवात केली. आरोपीला भर चौकात फाशी द्या अशा घोषणा दिल्या गेल्या. रेल्वे स्टेशनमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, तो फाशीचा दोरही लटकावला होता. गृहमंत्र्यांचा राजीनामा मागितला गेला, सरकारचा राजीनामा मागितला गेला. बलात्काराला तातडीनं मारूनच टाका असा घोषा लावणाऱ्यांना आता मात्र त्याचा एन्काउंटर झाल्याचं दुःख होतंय. कायदा नावाची गोष्ट आहे की नाही? असं कुठं असतंय वय? मनात आलं आणि मारून टाकलं असं म्हणत महाविकास आघाडीतले या अक्षय शिंदेचे जे नातेवाईक आहेत ते गळा काढत पुढे आलेत. कालपासून ते अगदी धाय मोकलून रडतायत. या बलात्काराचे आजोबा sharad pawar म्हणतायत, बलात्काराला कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी व्हायला पाहिजे होती. गृह विभागाचा हलगर्जीपणा हा संशयास्पद आहे. त्यांनी एक ट्विटच केलं होतं लगेच तातडीने, संपूर्ण ट्विटच दाखवतो स्क्रीनवर, बघा तुम्ही. बदलापूर येथे 2 चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या योग्य चौकटीतून फाशी झालीच पाहिजे होती, परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याचा धाक घालण्यात शासन दुर्बल ठरले असे भासते.
या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे. ही चौकशी करायला सांगतायत. मग अशाच आशयाची टिवटिव त्या अक्षय शिंदेची आत्या सुप्रिया, सुषमा मावशी आणि आदू दादाने देखील अशीच टिवटिव केली. सुषमा मावशी जी सातत्याने बदलापूरच्या अपराध्याला फाशी द्या फाशी द्या म्हणत होती, ती या अनपेक्षित एन्काउंटरनी प्रचंड व्यथित झालेली आहे. पण सुषमा अक्काच्या कथित विधानाखाली सामान्य लोकांनी कमेंट्स करून त्यांची पार इज्जत उतरवून ठेवली. त्याचं काय? लोक काय काय बोलतायत ऐकायचं तुम्हाला? ऐकवतो. फाशी द्या म्हणाले होते, आता पोलिसांवर संशय घेते. हिचा पण डॅश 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 करा. बलात्काराच्या आरोपी नेताना या मॅडमना सोबत घेऊन जा. मस्त गोळ्या झाडल्या, बरे झाले. टॅक्सचा पैसा फुकटे तर खातात, वर नराधमांवर खर्च कशाला? सुषमाताई एकच प्रश्न विचारतो, अक्षय शिंदेसारख्या नराधमांनी जर आपल्या जवळच्या कोणासोबत जर असा प्रकार केला असता तर तुम्ही असेच बोलला असतात का? फार मार्मिक प्रश्न आहे. आता ही बाई शिकवणार का आम्हाला कायदा सुव्यवस्था? Congratulation Mumbai police, great job. उत्तर प्रदेशमध्ये योगी पॅटर्न, महाराष्ट्रामध्ये devendra fadanvis, eknath shinde साहेब पॅटर्न. आता सुट्टीच नाही द्यायची. आता ह्यांना यावर राजकारण करता येणार नाही. खरं दुखणं हे आहे. पण आम्ही जनता खुश आहोत, आमच्या बहिणींना न्याय मिळाला. अबकी बार शिंदे सरकार. sushma andhare यांच्या पाचव्या नवऱ्याचे निधन झाल्याबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली. महाराष्ट्र नेहमी त्यांच्या पाठीशी आहे. वाईट झाले. ही कमेंट जरा वाह्यात कमेंट होती. अगं काळतोंडे, आता तरी अशा कमेंट्स आहेत ना की सुषमा अंधारेंनी या कमेंट निश्चित वाचल्या असतील, कारण सकाळच्या सरकारनामा जे पोर्टल आहे त्यावरचा हा व्हिडिओ आहे. आता त्यांनी आपला व्हिडिओ जो आला आहे त्याच्या खालच्या कमेंट्स नक्कीच वाचल्या असतील. त्या वाचून त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं, कारण या कमेंट्सच ज्या आहेत ना त्या तुम्हाला एक प्रकारचा आरसा दाखवतात. झालंय काय, हे एन्काउंटर झालं आणि त्या एन्काउंटरवरती शंका कुशंका ज्या पद्धतीने घेतल्या जात आहेत, तर आदित्य ठाकरेंना आणि सुषमा अंधारेंना म्हणजे शंका येते या अक्षयचं एन्काउंटर करून त्याला संपवलं म्हणजे ना रहेगा बास ना बजेगी बासुरी असा सरकारचा डाव आहे, पोलिसांचा आणि सरकारचा डाव आहे. बदलापूरच्या त्या शाळेतल्या संचालकांना सरकारला वाचवायचं आहे म्हणे. म्हणजे नीट चौकशी झाली असती तर या शाळेच्या प्रशासनाचा यातला रोल उघड झाला असता, या गुन्ह्यात कोण कोण सहभागी आहे, शामिल आहे हे कळलं असतं. मला सांगा, तिकडे कलकत्त्यात एका महिला डॉक्टरवर अत्याचार झाला, तिचा खून झाला, मग त्यामागे हॉस्पिटलचा डीन, तिथलं तृणमूलचं सरकार यांचा हात स्पष्ट दिसत असताना तेव्हा ममता बानू अडचणीत येतील म्हणून त्या प्रकरणावर काहीच न बोलणारे हेच लोक होते. supriya sule तर ममता बॅनर्जींची तारीफ करत होते. sushma andhare, पवार, ठाकरे काही बोलले नाहीत. पण बदलापूरमध्ये त्या सर्किट आणि मानसिक विकृत अशा लिंगपिसाट मनोवृत्तीच्या शिपायानं केलेल्या कृत्याचं खापर मात्र भाजपच्या पदाधिकाऱ्यांची किंवा संघाच्या लोकांची शाळा आहे, ज्या शाळेत ते झालं असा बोबाटा करत त्या शाळेच्या प्रशासनाला अडकवायला निघालेले हेच लोक होते. आता कलकत्त्यातल्या प्रकरणामागे तर मानवी अंगांची, अवयवांची तस्करीचं, अंमली पदार्थांचं आणि सेक्स स्कॅन्डलचं रॅकेट होतं. बदलापुरात कशाचं रॅकेट सापडणार होतो यांना अधिक चौकशी करून? शाळेचे पदाधिकारी शिपायांकरवी हे अत्याचार करून घेत होते असं तर म्हणायचं नव्हतं ना सुषमा अक्कांना. राज्यशास्त्राच्या पदवीधारक असतानाही इतक्या बिनडोकपणे आपली अक्कल पाजळणाऱ्या या संधीसाधू अक्कांना अक्षयसारख्या बलात्काराच्या एन्काउंटरवर आसवं ढाळावी लागत आहेत, हेच मोठं दुर्दैव आहे महाराष्ट्राच्या या सगळ्या बोगस राजकीय नेत्यांचं. हे एन्काउंटर फेक नाही असं लाख कोणी सांगू देतो. जसं सुषमा अक्कांना पटत नाही ना, तसं ते मलाही नाही पटत. पोलिसांनी जाणीवपूर्वक अक्षयला ठोकलेलं आहे आणि हे खरं असेल तर मला आमच्या पोलिसांचा, गृह खात्याचा आणि गृहमंत्री देवाभाऊंचा अभिमान आहे. मुख्यमंत्र्यांनी अशा कारवाईला परवानगी दिली असेल तर त्यांचाही मला अभिमान आहे. योगी बाबांचा पलटी पॅटर्न महाराष्ट्रात राबवणाऱ्या त्या सगळ्यांचा आम्हाला अभिमान आहे, कारण हे नराधम माणुसकीला काळीमापासून तुरुंगात जातात, पण त्यांना सजाही काही होत नाही. कधी होते? आज बदलापुरातल्या त्या चिमुरड्या 20-22 वर्षांच्या झाल्यावर त्यांच्यावर अत्याचार करणारा अक्षय फासावर चढवला जाणार होता का हो? की मधल्या काळात काही भलती सलती कारणं दाखवून तो मानसिक रुग्ण आहे असं दाखवून त्याला जामिनावर बाहेर काढलं गेलं असतं? आपली न्यायपालिका तेवढी जलद नाही आहे आणि तेवढी सक्षमही नाही, आपल्याला माहीत आहे. कसाबचा गुन्हा स्वयंस्पष्ट होता, टीव्हीत दिसत होता, CCTVत, तरी त्याला कित्येक वर्ष बिर्याणी खाऊ घातलीच की आपल्या प्रशासनानं. कोपर्डीतल्या आमच्या बहिणीवर अत्याचार करणारे जे नराधम होते, आमच्या मराठा पोरांच्या हातून एकदा ते बचावले कोर्टाच्या आवारात, कुत्र्यासारखा मार खाल्ला, पण आत सुरक्षित आहेत पोलिसांच्या बंदोबस्तात. आता आत त्यांचं काय चाललंय? फुकटचा सरकारी भाकर तुकडाच तोडतायत ना. मग त्या बलात्कारित मुलींच्या पालकांच्या जीवाला काय यातना होत असतील? कोपर्डीतल्या त्या लेकीच्या पालकांना काय वाटत असेल? न्यायाच्या प्रतीक्षेत आपल्या सन्मानाच्या चिंध्या होताना पाहणं हे अधिक लाजीरवाण असतं. त्या अपमानित पालकांना काल न्याय मिळालाय, खरं तर त्या चिमुरड्यांना न्याय मिळालाय. सुषमा अक्कांच्या टिवटिवाटानंतर त्यांनाच जनतेनं प्रचंड ट्रोल केलंय. त्या चिमुरड्यांच्या जागी तुमची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? हा प्रश्न विचारला एका कमेंटमध्ये. तेव्हाही तुम्ही असंच म्हणाला असतात का, कायदा त्याला शिक्षा देईल, हे एन्काउंटर फेक आहे? प्रचंड मनस्ताप देणाऱ्या गोष्टी आहेत त्या. होय, हे एन्काउंटर फेकच आहे, पण त्यामुळे बलात्काऱ्यांना जरब बसायला मदत होणार आहे. त्यांना मेसेज दिला गेलाय, असली कुकर्म कराल तर जेलची झुणका भाकर नाही तर सुमसाम रस्त्यावर उभं करून ठोकले जाल.
काट्यानं काटा काढला जातो तसंच हे प्रकरण आहे. आणि ज्याला सतत फेक फेक म्हटलं जातंय त्या एन्काउंटर करण्यामागे असलेल्या महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना सामान्य मराठी माणूस धन्यवादच देतोय कालपासून. राज्यातल्या माय भगिनींचे दोन दोन भाऊ आहेत, एक तर एकनाथ भाई आहे, दुसरा देवाभाऊ. हे दोघेही सक्षम आहेत, हे दोघेही भाऊ सक्षम आहेत. यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका असाच मेसेज कालच्या घटनेनं दिलेला आहे. कारण बदलापूरची घटना असो की मालवणमधल्या महाराजांच्या पुतळ्याचा घातपात, यामागे सोरोसी पिलावळ निश्चितच होती. त्या पिलावळीला हा संदेश योग्य तऱ्हेनं आणि योग्य वेळी पोचलेला आहे. फक्त त्यासाठी बहिऱ्यांना जागं करण्यासाठी दिवाळीतले नाही तर खरेखुरे फटाके फोडावे लागले. तर UP नंतर महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेला मार्गी लावण्यासाठी देवाभाऊंनी अवलंबलेला हा मार्ग पाहून अरण्यरुदन करायला लागलीच हे मावा आघाडीतले अक्षय शिंदेचे भाऊबंद धावत आलेले आहेत. आता त्यांचा जो काही छाती पिटण्याचा कार्यक्रम सुरू आहे तोही उभा महाराष्ट्र पाहतोय. पण या एन्काउंटरचा जो धमाका आहे ना, त्या एन्काउंटरच्या धमाक्यानं अनेकांना जागं केलंय. महाराष्ट्रातला सुज्ञ मतदार तर जागा झालेलाच आहे आणि त्या लोकांना कळून चुकलेलं आहे की एखाद्या सरकारला तुम्ही सद्गुण विकृतीचं लेबल लावून किती सहनशील सहनशील आणि कार्यक्षमच नाहीत, काही करतच नाहीत असं म्हणत हिनवत राहाल, त्याचा काहीतरी अंत असतो, त्याला काहीतरी मर्यादा असते. त्या सगळ्या मर्यादा काल पार पाडल्या गेल्यात असं मला वाटतं. आम्ही अकार्यक्षम नाही आहोत, आमच्यात अशी कुठलीच सद्गुण विकृती नाही आहे. आम्ही सतसत विवेकबुद्धीला जागून आजवर काम करत आलो होतो आणि त्या सतसत विवेकबुद्धीला जागूनच असली एन्काउंटर करण्याची वेळ आम्ही येऊ दिली नाही. पण आज या राज्यातल्या कायदा सुव्यवस्थेवर जेव्हा प्रश्नचिन्ह उभं केलं जातं आहे त्यावेळेला या राज्याच्या गृहमंत्र्यांना, या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना असा निर्णय घेणं अपरिहार्य होतं. त्यांनी तो निर्णय घेतला आहे आणि एन्काउंटरचा धमाका केलेला आहे. हा एन्काउंटरचा धमाका तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. तुर्तास मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar DG9. धन्यवाद, नमस्कार.